हाय सर्वांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर इथे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं मस्त पाहायला भेटणार आहे आणि खूप काही गोष्टी पण जेवढ्या मला कवर करता आल्या त्या मी केल्यात. तर त्यासाठी व्लॉग एंडपर्यंत नक्कीच तुम्हाला पाहावा लागणार आहे, तोही स्किप न करता, कारण की आज होतं संडे, तर अचानक ठरलं आणि खरंच पाच मिनिटाचा ठरलेला प्लॅन कसा सक्सेसफुल झाला ते तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्कीच पाहायला भेटेल. कोणतंही प्री प्लॅनिंग न करता पाच मिनिटाला फक्त ह्याला त्याला फोन फिरून ठरवलं की इकडे इकडे जायचं आहे, तर लगेच सगळे कन्व्हिन्स झाले. आणि खरं अचानक असं योगायोगाने देवदर्शन झालं ना, खूप समाधानकारक फील होतं. आणि खरंच इथं आज एवढं मन समाधानी झालेलं आहे ना, दर्शन एकदम मस्त वगैरे झालेलं आहे. तर ते दर्शन कुठलं आहे आणि काय आहे त्यासाठी व्लॉग नक्कीच पहा. तरी ते आम्ही नगरमध्ये पोहोचलो होतो आणि नगरपासून पुढे काही अंतरावरती मढी हे गाव आहे आणि कोणाकोणाला माहिती आहे तिथे नक्कीच कमेंटमध्ये मेन्शन करा. तर मढी या गावामध्ये नवनाथांपैकीच एक कानिफनाथ महाराज होते. त्यांचं मंदिर आहे, ते पण असं टेकडीवरती आहे आणि एकदम गड किल्ल्यां टाईप आहे आणि त्याला म्हणजे ते प्राचीन पण मंदिर आहे आणि त्याला ऐतिहासिक म्हणजे इतिहास पण लाभलेला आहे, जो की भोसले घराण्याचा आहे. हे मला वरवर जेवढं माहिती मी तेवढं तुमच्याशी शेअर करणार आहे आणि जेवढं मला माहिती तेच तुम्हाला मी सांगणार आहे. आणि जर काही चुकलं माकलं असेल तर I hope so तुम्ही समजून घ्या, कारण माझी पण इथे जायची पहिलीच वेळ होती आणि आयुष्यात मी इथे पहिल्यांदा गेलेले आहे. पण जेवढं काही मला सांगता येईल तेवढं मी नक्कीच सांगेल.
तर हे आहे मढी येथील कानिफनाथ महाराजांचं भव्य दिव्य असं मस्त संजीवन समाधी आणि मंदिर. खूप मोठं मंदिर आहे आणि एकदम छान प्रसन्न फील होतं. तर कानिफनाथ महाराजांचं नाव कानिफनाथ असं का, तर हिमालयामध्ये का हत्तीच्या कानातून जन्माला आले होते महाराज, म्हणून त्यांचं नाव कानिफनाथ होतं. आणि हे नाथांचे नऊ अवतार जे आहेत ना, ते श्री विष्णूंच्या आदेशानुसार नवनारायणांच्या रूपात हे नाथांच्या नवनारायणाच्या अवतार नाथाच्या रूपात इथे पाठवले होते पृथ्वी तलावावरती, की जे की धर्माचं रक्षण करण्यासाठी. कारण माणसं म्हणजे आत्ता पण तशीच परिस्थिती आहे जी की आजूबाजूला आपण बघतो की आत्ताच्या लोकांचं जास्त कल हा अहिंसा किंवा वाईट गोष्टींकडे आहे. आणि पहिले असं कुठेतरी असेल की बाबा अत्याचार हे ते त्या गोष्टींना कुठेतरी आळा घालण्यासाठी हे नाथांचे नऊ अवतार पृथ्वीवरती अवतरले होते आणि त्या त्यांनी त्यातच धर्माचं रक्षण केलं होतं. म्हणजेच कसं की एकदम शांततेत सगळ्या गोष्टी वगैरे ह्या त्या असं असंच काहीतरी असेल किंवा आपल्यालाही ते नीट सांगता येणार नाही, पण असं आहे की बाबा धर्माचं रक्षण करण्यासाठी श्री विष्णूंचाच अवतार होता जो नवनाथांच्या स्वरूपात आपल्या पृथ्वीतलावरती आला होता. आणि इथे पाहू शकता हे महाराजांची संजीवन समाधी आहे. बाजूला काय म्हणतात की त्यांचं गादीघर आहे जिथं ते आराम करत असत. आणि एक तिथं असं या मंदिराच्या बॅक साईडलाच असं एकदम छान काय म्हणतात त्यांचं ध्यान मंदिर आहे. तिथून जायला एकदम भुयारी मार्ग आहे आणि एकदम अंधारमय आहे आणि एकच त्याला खिडकी आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे, नंदी आहे. इतकं भारी आहे ते तुम्हाला पुढे पण भेटेल पाहायला, कारण तिथे अंधार होता त्यामुळे एवढं काही शूट करता नाही आलं. आणि मंदिरामध्ये अशा प्रत्येक ठिकाणी जिथे जाऊ तिथे असं काहीतरी आहे गोष्ट घडलेली आणि तो त्याचा साक्षात इतिहास आहे. आणि इथे एक डाळिंबाचं झाड पण आहे, त्याला म्हणतात की तिथे डाळिंबा एक डाळिंबा नावाची स्त्री होती, तिने नवस वगैरे केलता, त्यामुळे तिचा नवस पूर्ण नाथांनी केलता. आणि त्याच्या बदली नाथ बोलले होते की की इथे तुझ्या ब तुझ्या नावाचं म्हणजे डाळिंबाचं झाड उगवल आणि तिथं लोकांनी धागे वगैरे बांधलेत किंवा त्या झाडापाशी इच्छा आपली प्रकट केली तर नवस पूर्ण होतात किंवा इच्छा पूर्ण होते असं असं होतं. तर तिथे भरपूर लोक धागे वगैरे पण बांधतात आणि आता म्हणजे त्याचा अनुभव ज्याने कोणी धागा बांधलाय त्याला आला असेल. आणि जे की मी मगाशी बोलले होते की इथे ऐतिहासिक इतिहास इतिहास लाभलेला आहे, तर ज्यावेळेस मुघलांच्या ताब्यात हे शाहू महाराज अडकले होते ना मुघलांच्या वेढ्यात, त्यावेळेस महाराणी येसुबाईंनी इथे येऊन नवस केला होता नाथांना, की म्हणजे नाथांना नवस केला होता महाराणी येसुबाईंनी की शाहू महाराजांची लवकर सुटका व्हावी. तर त्यानंतर शाहू महाराजांची अगदी पाच दिवसामध्ये सुटका झाली होती. म्हणून त्यानंतर त्या महाराणी येसुबाईंनी की बडोद्याचे गायकवाड आणि चिमाजी सावंत यांना इथे काय म्हणतात की नगारखाना, सभा मंडप मंदिराला अशा गोष्टी भेट केल्या. आणि त्यानंतर इथे एक पितळीचा घोडा आहे जो की अजून पण त्या विश्रांत त्यांचं.
तर मस्त असं दर्शन करून झाल्यानंतर सकाळी पण घरातून नाश्ता वगैरे काही एवढा केला नव्हता, त्यामुळे भरपूर भुका लागल्या होत्या. तर मच्छिंद्रनाथांच्या गर्भगिरी पर्वतावरती जायच्या अगोदरच आम्ही इथे खाली ठिय्या मांडून मस्त जेवण बैठक बसवली आणि नशिबाने एवढं छान म्हणजे जागा भेटली ना जेवायला, एकदम वनभोजन झाल्याचं फील आलं आणि एकदम घरून केलेल्या सगळ्या गोष्टी आणि मोकळ्या पटांगणात बसायचं जेवायला, यातलं सुख काही वेगळंच असतं आणि त्यासोबत फॅमिली म्हणजे काय सांगायला गोष्टच वेगळी ते. तर मस्त जेवण वगैरे करून झालं नंतर इथे नंदुबाईंचं आमच्या इथे स्नॅपचं चाललेलं आहे काम, स्टेटसला पहिले त्यांचे फोटो टाकायचं हेच काम असतं. फुलं बिलं बघायची, झाडाच्या फांद्या बघायच्या, असलं तसलं बघायचं आणि सुरू. आणि आमचं म्हणजे काय फक्त व्हिडिओवरती दणका. तर इथे चाललं होतं जेवण वगैरे झाल्यानंतर निघालो आता आम्ही गर्भगिरी पर्वतावरती, जिथे मच्छिंद्रनाथ महाराजांची संजीवन समाधी आहे आणि ते अगदी इथून सहा किलोमीटर अंतरावरतीच आहे. पण एकदम असा पर्वत म्हणजे एकदम भरपूर मोठा डोंगर आहे आणि जायला एकदम असा घाट आहे की खाली बघितले की डोळे भिरभिरतात नुसते, म्हणजे एकदम दरी टाईप आहे, सगळीकडून नुसतं दर्या दऱ्या असल्यासारखं वाटतं आणि आपण किती उंचावरती ना याचं फिलिंग येते. एकदा एकतर काळूबाईला जाताना पण असा घाट आहे आणि इथे पण आणि भरपूर मोठा असा घाट आहे हा. आणि इथे मच्छिंद्रनाथांना म्हणजे काय म्हणतात कानिफनाथ महाराज आणि मच्छिंद्रनाथ महाराज हे सोबत असायचे, पण कानिफनाथ महाराजांचा शिष्यवर्ग हा मोठा होता, त्यामुळे त्यांचा गाजावाजा जास्त राहायचा. म्हणजे सगळंच म्हणजे त्यांचं कसं कोणती गोष्ट असे त्यांचं यात्रा वगैरे किंवा रंगपंचमीला जी यात्रा असते त्यावेळेस पण मग मच्छिंद्रनाथ महाराजांचं म्हणजे काय म्हणतात की त्यांच्या ध्यानात थोडासा भंग होत असेल, त्यामुळे त्यांनी आपलं इथून सहा किलोमीटर अंतरावरती गर्भगिरी पर्वतावरती जाऊन ध्यान करायचं ठरवलं आणि त्या त्यानंतर तिथे तिथेच ध्यान करत करू करत होते किंवा करू लागले. आणि त्यामुळे मग इथे गर्भगिरी डोंगरावरती त्यांची संजीवन अशी समाधी आहे आणि खूप मोठं आहे. आणि इथून स्ट्रे म्हणजे कानिफनाथ महाराजांच्या मंदिरावरून मढीमधून इकडे साव सावरगाव सावरगाव जे की बीड जिल्ह्यात येतं, इथे पण त्यांचं मंदिर दिसतं. मच्छिंद्रनाथ महाराजांची मंदिर दिसतंय आणि मच्छिंद्रनाथ महाराजांच्या मंदिरापासून पण कानिफनाथ महाराजांचं मंदिर दिसतंय. म्हणजे एवढं अंतर नाही आणि खरंच खूप छान वाटतं. आणि एकंदरीत आमचं दर्शन एवढं भारी झालं, कारण आमचं एकतर घर सहसा म्हणजे असं प्रत्येक घराची ही गोष्ट असेल की कुठे जायचं म्हणलं की प्लॅन मस्त ठरतात, प्लॅन लगेच असे पटकन ठरतात. म्हणजे कसं जायचं जायचं म्हणून सगळे तयार होतात, पण ऐन टायमाला नेमकं कोणाचं दुखतं, कोणाचं काय, कोणाला कामाची सुट्टी भेटत नाही, म्हणजे खूप काही रिझन असतात की सगळं सक्सेसफुल होत नाही असं होतं. आणि आधी घोकलेल्या गोष्टी कधीच सक्सेसफुल होत नाहीत होत नाहीत हे प्रत्येकाचंच आहे. आणि कु कितीतरी लोकांचे असेच प्लॅन फ्लॉप झाले असतील, फ्रेंड सर्कल म्हणा किंवा फॅमिली म्हणा, असं कुठे जायचं ठरतं आणि अचानक ऐन मोमेंटला सगळ्या आदल्या दिवशी बरोबर रात्रीचे फ्लॉप करतात. तसं आमचं ह्या वेळेसचा प्लॅनच वेगळा ठरला. म्हणजे सडनली असं आदल्या रात्री फक्त डिसाईड केलं, सगळ्यांना फोन फिरवले आणि एका फोनमध्ये सगळे कन्व्हिन्स झाले, लगेच यायला सगळे राजी झाले आणि फायनली प्लॅन सक्सेसफुल झाला. याचा आनंद अख्ख्या घरातल्या मेंबर्सला तोच त्या दिवशी भरपूर असा होता की बाबा सडनली ठरवलं आणि सडनली सगळ्या गोष्टी सक्सेसफुल झाल्या आणि सडनली सगळ्यांना सोबत सोबत यायला भेटलं आणि सुट्ट्या वगैरे सगळ्या सगळ्यांच्या वेळेनुसार ॲडजस्ट झाल्या, याचाच आनंद भरपूर होता. आणि असं म्हणजे यात्रा वगैरे अशा घरातले कार्यक्रम तर होतातच होतात सेलिब्रेट, पण असं बाहेर जायचं म्हटलं की कुठेतरी आडकाठे येतात. तर आज ह्या गोष्टी झाल्या नाहीत आमच्या बाबतीत त्याच्यामुळे. आणि हा पाहू शकता मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीच्या आजूबाजूचा एरिया आहे. तर इथे मच्छिंद्रनाथ महाराजांची संजीवन समाधी आहे आणि इथेच अन्न छत्रालय पण आहे. इथे तीन टाईम प्रसाद पण भेटतो आणि प्रसाद पण गरमागरम असतो आणि तो पण आम्ही प्रसाद इथे घेतला होता. आणि इथे पाहू शकता मच्छिंद्रनाथ महाराजांचं आणि परत इथे दत्तांचा दत्तांची मूर्ती पण होती. तर मस्त असं दर्शन घेतलं, छान जरा वेळ बसलो, मनाला शांती, थोडंसं नामस्मरण ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना की खरंच खूप मनाला शांती भेटते. तर इथे मस्त अन्न छत्रालयामधून प्रसाद आणला होता, तर लापशी आणि काय म्हणतात भा भाजी आणि भात होता. तर मस्त असा सगळ्यांनी एन्जॉय केला प्रसाद. त्यानंतर इथे कायमचं होम हवन चालू असेल तर तो कार्यक्रम चालू होता. त्यानंतर फॅमिलीने मस्त असे थोडेसे फोटो काढले, कारण कुठे गेले तर आजकाल कसं फोटोचा जमाना झाला आहे, सोशल मीडिया आला आहे, तर सगळ्यांना फोटो तर पाहिजेच की स्टेटसला टाकायला, बाबा कुठे गेलो कसे गेलो, अपडेट तर राहिल्या पाहिजे. त्याच्यासाठी इथे फोटो सेशन चालू होतं. आणि पाहू शकता मस्त असं मंदिर आहे, आजूबाजूचा एरिया छान आहे आणि खूप उंचावरती आहे, त्यामुळे करमतं पण खूप. आणि आपण आलो तो घाट तुम्ही इथे पाहू शकता आणि समोरच इथे कानिफनाथ महाराजांचं मंदिर दिसतंय, एक छोटंसं तळं दिसतंय, म्हणजे तळं भरपूर मोठं आहे पण इथून खूप छोटं दिसतंय. तर आणि खालीच अमृत अमृतेश्वरचं पण असं काहीतरी मंदिर होतं, पण तिथे जायला काही भेटलंच नाही. तर पाहू शकता हा गर्भगिरी डोंगरावरचा व्ह्यू आहे, जो की आजूबाजूला हे मस्त मंदिर, आजूबाजूची गावं दिसत आहेत. तर पाहू शकता तुम्ही पण एन्जॉय करा आणि तुम्ही जर इथे गेला असला तर कमेंटमध्ये नक्कीच मेन्शन. आम्ही इथूनच जवळ आहे जे की वृद्धेश्वर मंदिर, इथे पण नाथांनी येऊन होम हवन वगैरे केलेलं आहे असं सांगितलं गेलेलं आहे पुराणामध्ये की बाबा इथे नाथांनी येऊन होम हवन केलेलं आहे किंवा काही गोष्टींचं इथे साक्षात्कार आहे आणि नावा नावातच हे वृद्धेश्वर मंदिर आहे, इथे शिवलिंग आहे. म्हणजे दरवर्षी या शिवलिंगाची अशी वाढ होते इथल्या लोकांचं म्हणणं आहे किंवा सगळे लोक आजूबाजूचे बोलतात. आणि खरंच हे शिवलिंग इतकं वेगळं आहे ना की बाकीच्या शिवलिंगापेक्षा वेगळं आहे, कारण हे म्हण म्हणतात की शंकराच्या जटांमधून निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाण्याचं म्हणजे तिथे असं आहे की त्या शिवलिंगामधलं पाणी किती काढलं तरी त्या पाणी कधीच कमी होत नाही. म्हणजे पाणी काढल्या काढल्या परत पाणी तिथे साचलं जातं. म्हणजेच कसं की शंकराच्या जटांमध्ये जी गंगा आहे ना ते ति इथं असं त्याचं स्वरूप आहे असं म्हटलं जातं. तर मस्त असं दर्शन घेतलं आम्ही शिवलिंगाचं. तर मंदिर पण एकदम छान आहे आणि एकदम शांतता आहे. फक्त आम्हाला असा वेळ थोडासा कमी होता, कारण पुण्यावाल्या फॅमिलीला त्या दिवशी लगेच रिटर्न निघायचं होतं, त्यामुळे असं जास्त वेळ आम्ही थांबलो नाही. तरी पण बऱ्यापैकी टाईम स्पेंड केला, सगळ्या गोष्टी बारीक सारीक पाहून घेतल्या तिथल्या आणि त्या निघ त्यानंतर निघालो आम्ही आमच्या परतीच्या मार्गाला. तर खूप सारं दमलो होतं. तर I hope so तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा करा आणि काय खूप काही चुका झाल्या असतील व्हॉइस ओव्हर एडिटिंगच्या बाबतीत, जसं काय जमलं आहे तसं मी एडिट केलं आहे. खूप साऱ्या क्लिप्स होत्या त्या कशाबशा सोळा मिनटामध्ये कन्वर्ट केलेल्या आहेत. तर त्यानंतर मस्त असं ऑल फॅमिलीने डिनर केला, कारण घरी जायला ॲक्च्युली लेट झाला होता, त्याच्यामुळे मग बाहेरच डिनर वगैरे केला. आणि पुण्यावाल्या फॅमिलीला जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला बाहेरच जेवण वगैरे करून घ्या. तर सगळ्यांनी पोटभर असं जेवण केलं, कारण की कसाच नाश्ता नव्हता, सकाळी पण नाश्ता नव्हता केला आणि चार वाजता पण. तरी आम्ही सहाच्या सुमारास थोडं चहा बिस्किट वगैरे खाल्लं होतं, त्याच्यामुळे आम्हा मला तर जास्त भूक नव्हती. तर मस्त असं पोरांनी पण तिथे हॉटेलमध्ये लगेच अवधूत आमचा सायकलवर जाऊन बसला, सायकल वगैरे खेळायला घेतली आणि मस्त हाय बाय त्याचं चालू झालेलं आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला त्याने कमेंटमध्ये नक्कीच मेन्शन करा आणि चॅनलला भरपूर सारा सपोर्ट करा. तर इथे आता तुम्हाला पाहू शकता की सगळ्यांचं झालं वगैरे होतं आणि घरी आल्यानंतर आम इथे पुण्यावाल्या फॅमिलीला बाय बाय करायची वेळ आलेली आहे. तर इथे आम्ही आमचं बाय वगैरे करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पण व्लॉगला नक्कीच लाईक करून जावा. आलाय तर पाहिला इतका वेळ त्याच्यामुळे आणि इतका वेळ देऊन पाहिला त्याबद्दल.